ओझर्डे येथे भाजपचा तालुकाध्यक्ष दिपक ननावरे याच्या वाळू अड्ड्यावर दिवसाढवळ्या वाळू काढत असताना तलाठी संदीप फासगे यांनी धाड टाकली. त्यावेळी केलेल्या कारवाईत एक डंपर, एक पोकलेन, दोन ट्रॅक्टर असा मुद्देमाल जप्त करून वाळू तहसील कार्यालय आवारात जमा करण्यात आली. या गंभीर कारवाईची माहिती तलाठी यांनी वाई प्रांत तसेच तहसीलदार यांना दिली. ही कारवाई करताना दीपक ननावरे याने तलाठी फासगे यांना वाळू तुझ्या बापाची आहे का अशा भाषेत शिवीगाळ केली. विशेष म्हणजे जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन करून हा वाळू उपसा केला जात होता. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याने जिल्हाधिकारी काय कारवाई करणार, तसेच वाई प्रांत आणि तहसीलदार ननावरे यांच्या काय कारवाई करणार असे प्रश्न निर्माण झाले आहेत. दीपक ननावरे हा कोणाच्या आशीर्वादाने हे काम करत आहे याची चाहूल सुज्ञ वाईकरांना आहे. त्यामुळे प्रांत आणि तहसीलदार एका प्रामाणिक तलाठ्याचा बळी देणार का, वाळू माफियाला पोसणार असा संतप्त सवाल वाईकर नागरिकांनी केला आहे. Bhausaheb Sakpal, V M news Marathi, Wai.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंत, Royal Biryani and Caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal Biryani and Caterers.